शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांनी राहुल गांधींबाबत वादग्रस्त वक्तव्य केले. राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस देणार, आमदार संजय गायकवाड यांनी ही चिथावणीखोर भाषा केली. आरक्षणासंदर्भातील राहुल गांधींच्या अमेरिकेतील वक्तव्यावरून संजय गायकवाडांनी हे वादग्रस्त वक्तव्य केले.
ज्येष्ठ नेते rahul gandhi यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं अधि रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे congress चा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह ने, निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
दरम्यान गायकवाड यांच्या या वक्तव्यावरून यशोमती ठाकूर, ambadas danve आणि बावनकुळेंनी काय म्हटलंय आपण पाहूया.
आदरणीय फडणवीस साहेब असो, खरं तर असे फेक नॅरेटिव्ह करून असे जीव घेण्याची भाषा जर कोणी अडाणी एखादा व्यक्ती करत असेल तर त्याला माफ नाही करता येणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाविकास आघाडीची सरकार येते उद्या, हे असे पोलिसांनी पण ह्याच्यावर कटाक्षानं काळजी ॲक्शन घेण्याची गरज आहे. तुम्ही जर अशा लोकांना असं बोलू देत असाल तर मग महाराष्ट्र पण तुम्हाला माफ करणार नाही आणि देशही माफ करणार नाही, एक लक्षात ठेवा.
आता हेच विधान समजा एखाद्याने केलं की नरेंद्र मोदींची जो जीभ छाटेल त्याला एकवीस लाख देणार, तर याच्यावर भारतीय जनता पार्टीनं काय कारवाई केली असते? तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी, अशी आमची भूमिका आहे.
हे खरं आहे. संजय गायकवाडांच्या म्हणण्याबद्दल मी काही त्यांचं समर्थन करणार नाही, पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं होतं, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान दिलं आणि आरक्षण लागू केलं तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू असे म्हटले होते की आरक्षण हे विकासाला बाधा आहे. मग त्यांची पुढची पिढी राजीव गांधी असे म्हणाले होते की आरक्षण देणं म्हणजे बुद्धिहीन लोकांना सपोर्ट करणे आहे. आणि तिसरं, आता rahul gandhi विदेशात जाऊन म्हणतात की आता आम्ही आम्ही आरक्षणच रद्द करू. म्हणजे तीन पिढ्यात जे त्यांच्या पोटात आहे ते ओठावर आलेलं आहे. मराठा आरक्षणाचं पुन्हा काय होईल हा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा राहुल गांधीच्या या बोलण्याबद्दल जरा चर्चा केली पाहिजे.